नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. जसं की तुम्हाला माहीत आहे, सध्या वेगवेगळ्या परीक्षा चालू आहेत आपल्या maharashtra मध्ये. परीक्षा झालेल्या आहेत maharashtra मध्ये. या ठिकाणी त्या परीक्षांमध्ये आलेले जे काही चालू घडामोडीचे प्रश्न असतील ते प्रश्न आपण या व्हिडिओच्या अंतर्गत पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तत्पूर्वी जे काही 6 महिन्याची आपली PDF आहे, जानेवारी 2024 ते जून 2024, ही 6 महिन्याची जी काही PDF आहे, या PDFची किंमत फक्त 99 रुपये आहे. हे 99 रुपये तुम्हाला कुठे सेंड करायचे आहेत? जर तुमच्याकडे Google Pay असेल तर 9673058600 suhas bhise नावील या ठिकाणी 99 रुपयाचं पेमेंट करा आणि याच नंबरला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा. आणि जर तुमच्याकडे Phone Pay असेल तर 7499698085 फोनपेला नंबर हा सर्च करा, पूजा चाळक असं नाव येईल. या ठिकाणी या नंबरला 99 रुपये सेंड करून या वरील नंबरच्या व्हॉट्सअपला या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला PDF लगेच देण्यात येईल. प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय क्रिकेट संघाने T20 world कपमध्ये कोणाला पराभूत केलेला आहे? तर आपल्या प्यारा भारताने या ठिकाणी दक्षिण आफ्रिका, साऊथ आफ्रिका या देशाचा या ठिकाणी पराभव करून T20 world कपमध्ये या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, 2024च्या विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे डॉक्टर रवींद्र शोभने असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी 2024च्या विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, बाबरी मस्जिद पाडल्यानंतर उसळलेल्या दंगलीच्या चौकशीसाठी कोणता आयोग नेमण्यात आलेला होता? तर योग्य उत्तर आहे माजी न्यायमूर्ती BN Shrikrishna आयोग हा आयोग या ठिकाणी नेमण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, जेवढेही मी प्रश्न घेत आहे हे ऑलरेडी आत्ता मागच्या 1-2 आठवड्यामध्ये ज्या काही परीक्षा झाल्या त्या परीक्षामध्ये ऑलरेडी विचारलेल्या आहेत, त्याच्यामुळे येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा फायदा होणार आहे. चौथा प्रश्न लिहून घ्या, मराठी भाषा दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर दरवर्षी आपण विद्यार्थी मित्रांनो 27 फेब्रुवारीला या ठिकाणी मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, भारतातील 29व्या क्रमांकाचे राज्य कोणते आहे? तर तेलंगणा हे राज्य या ठिकाणी 29व्या क्रमांकाचे आहे, ज्याची स्थापना 2 जून 2014ला झालेली आहे. पुढचा प्रश्न, इंटरपोल नावाचे एक ऑर्गनायझेशन आहे, संघटना आहे, त्याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर लिऑन, फ्रान्स या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, दहशतवादाशी संबंधित गुन्ह्यांच्या तपासणीसाठी विशेष निर्माण करण्यात आलेल्या यंत्रणेचं नाव काय आहे? तर NIA असं त्या यंत्रणेचं नाव आहे. नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी असा याचा फुलफॉर्म होतो. राष्ट्रीय तपास संस्था असं मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याची स्थापना 31 डिसेंबर 2008ला झालेली आहे. पुढचा प्रश्न, कोविड-19 महामारीमुळे परदेशामध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी राबवण्यात आलेले ऑपरेशन कोणते आहे? तर ऑपरेशन वंदे भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, maharashtra राज्यातील संकटग्रस्त महिलांना तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळवण्यासाठी कोणता टोल फ्री हेल्पलाईन या ठिकाणी देण्यात आलेला आहे? तर त्या टोल फ्री नंबर आहे 181. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, स्टार मार्क करून ठेवू शकता. पंकज अडवाणी हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बिलियर्ड्स नावाचा खेळाचा प्रकार आहे, त्या खेळाशी पंकज अडवाणी हे खेळाडू या ठिकाणी संबंधित आहेत आणि maharashtraतील हे खेळाडू आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या ठिकाणी अरविंद पनगरिया असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जे काही 16वं वित्त आयोग आहे त्याच्या चेअरमॅनपदी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, स्वच्छ मुख अभियानाअंतर्गत maharashtra राज्याचा स्माईल अँबॅसेडर कोणाला बनवण्यात आलेला आहे? तर सचिन तेंडुलकर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणत्या विद्यापीठाकडून डी लीट पदवी प्रदान करण्यात आलेली आहे? तर DY Patil विद्यापीठाकडून ही पदवी या ठिकाणी प्रदान करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, maharashtra राज्याचे वर्तमानमधील पोलीस महासंचालक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे रश्मी शुक्ला. माझ्या मते प्रत्येक एक्झामला हा प्रश्न विचारला जात आहे. पुढचा प्रश्न, maharashtra राज्यातील विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या किती आहे? तर टोटल आहे या ठिकाणी 78. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, भारतातील सुप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती मीटर आहे? तर या ठिकाणी आहे 182 मीटर. या ठिकाणी हा प्रश्न रिपीटेड आहे, विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना दरमहा किती रुपये मिळणार आहेत? तर योग्य उत्तर आहे 1500 रुपये. कन्फ्युजन करणारा प्रश्न असू शकतो. जर तुम्हाला असं विचारलं, या ज्या काही महिला आहेत माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत या ठिकाणी इलिजिबल असणाऱ्या महिला, त्यांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत, प्रति वर्षाला किती मिळणार आहेत? तर 18,000 रुपये. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. ठीक आहे. तर तसेच लेटेस्ट या ठिकाणी कालच काय झालं आहे, लाडका भाऊ योजना सुद्धा लॉन्च करण्यात आली आहे, ज्याच्या अंतर्गत 12वी पास असलेल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी 6,000 रुपये प्रति महिना देण्यात येणार आहे. ग्रॅज्युएशन झालं असेल तर 10,000 रुपये प्रति महिना या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि डिप्लोमा झाला असेल तर 8,000 रुपये प्रति महिना देण्यात येणार आहे अप्रेंटिसच्या काळामध्ये. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, बरोबर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा, नवीन संसद भवनाचे उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केव्हा करण्यात आलं? तर 28 मे 2023ला. पुढचा प्रश्न, मराठी भाषेतील पहिला शिलालेख कोणत्या राज्यामध्ये आढळलेला आहे? तर योग्य उत्तर आहे कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, 2022चा फुटबॉल वर्ल्ड कप कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर योग्य उत्तर आहे अर्जेंटिना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जात असते? तर डॉक्टर MS Swaminathan यांना या ठिकाणी भारतीय हरित क्रांतीचे या ठिकाणी काय म्हणता येईल, जनक म्हणता येईल, फादर ऑफ ग्रीन रिव्हॉल्युशन, ज्यांना या ठिकाणी 2024 मध्ये या ठिकाणी भारतरत्न पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला किती जागा मिळालेल्या आहेत? तर 240 या ठिकाणी जागा मिळालेल्या आहेत. पुढचा प्रश्न, ब्रिटनचे नवीन पंतप्रधान कोण बनलेले आहेत? तर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, सर के आर स्टार्मर असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी ब्रिटनचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत. आणि ब्रिटनचे सम्राट कोण आहेत? तर चार्ल्स तिसरा. पुढचा प्रश्न, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत? तर रवींद्रनाथ टागोर असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, माजी पोलीस महासंचालक मीरा बोरवणकर यांनी कोणते पुस्तक लिहिलेले आहे? तर मॅडम कमिशनर असं त्या पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, maharashtra पोलीस दलाचा रायझिंग डे या ठिकाणी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर दरवर्षी 2 जानेवारीला. पुढचा प्रश्न, T20 world cup 2024च्या अंतिम सामन्यामध्ये सामनावीराचा पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर विराट कोहली यांना देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, 12वी फेल हा जो काही हिंदी सिनेमा या ठिकाणी प्रक्षेपित करण्यात आला होता तो कोणत्या पोलीस अधिकाऱ्याच्या जीवनावरती आधारित आहे? तर मनोज कुमार शर्मा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, शिलाँग ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर मेघालय. पुढचा प्रश्न, विम्बल्डन स्पर्धा 2024 कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? तर टेनिस या खेळाशी संबंधित आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, स्पेनच्या कार्लोस अल्काराज या खेळाडूने जे काही पुरुष एकेरीचा अंतिम सामना आहे त्याचं या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. 2023 मध्ये झालेले जे काही पुरुष एकेरी स्पर्धा होती विम्बल्डन स्पर्धेची, त्याचे सुद्धा विजेतेपद यांनीच या ठिकाणी जिंकलेलं आहे आणि 2024 सुद्धा यांनीच या ठिकाणी जिंकलेलं आहे. सलग 2 वर्ष कार्लोस अल्काराज या खेळाडूने या ठिकाणी विम्बल्डन स्पर्धा पुरुष एकेरी या ठिकाणी जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 31वा, maharashtra राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस. पुढचा प्रश्न, मराठी राज्यभाषा दिवस तर 27 फेब्रुवारीला. पुढचा प्रश्न, अटल सेतू हा मुंबईचा 6 लेन एक्सप्रेस हायवे आहे, तो मुंबईला कोणत्या शहराला जोडतो? तर नवी मुंबईला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 34वा, 66व्या maharashtra केसरी 2023-24 मध्ये विजेता कोण ठरलेला आहे? तर सिकंदर शेख असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, इग्नायटेड माइंड्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अब्दुल कलाम असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्नाम मल्लेश्वरी ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर वेट लिफ्टिंग म्हणजेच वजन उचलणे या खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, भारताचे नवीन लष्कर प्रमुख कोण बनलेले आहेत? तर जनरल उपेंद्र द्विवेदी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारताने किंवा भारतामध्ये नव्याने लागू झालेल्या BNS कायदा 2023चा फुल फॉर्म काय आहे? तर भारतीय न्याय संहिता. भारतीय न्याय संहिता असं या ठिकाणी BNSचा फुल फॉर्म आहे. पुढचा प्रश्न, ICC पुरुष T20 world cup 2024 मध्ये किती संघांनी सहभाग घेतलेला होता? तर 20 संघांनी सहभाग घेतला होता. पुढचा प्रश्न, EVM याचा फुल फॉर्म काय आहे? तर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन असं या ठिकाणी EVMचा फुल फॉर्म आहे. maharashtra राज्याची स्थापना 1 मे 1960ला. T20 cricket world cup 2024 साठी कोणता देश यजमान होता? तर अमेरिका देश या ठिकाणी यजमान होता. पुढचा प्रश्न, अभिनव बिंद्रा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर नेमबाजी खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोठे आहे? तर हेग या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या अभिनेत्याला maharashtra भूषण पुरस्कार मिळालेला आहे? तर अशोक सराफजी. पुढचा प्रश्न, नॅशनल रोड सेफ्टी जो काही सप्ताह आहे तो 2024 मध्ये साजरा करण्यात आला, त्याची थीम काय आहे? तर लिहून घ्या, be a road safety hero. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणाची निवड पंतप्रधानांचे प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून या ठिकाणी केलेली आहे? डॉक्टर PK Mishra असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे देशातील पहिले राज्य? तर आपलं राज्य maharashtra राज्य. पुढचा प्रश्न, कोणत्या बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन भारतीय स्टेट बँकेमध्ये रूपांतर झालेलं आहे? तर इम्पिरियल बँक. पुढचा प्रश्न, खासदार रक्षा खडसे यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये कोणते राज्यमंत्रीपद देण्यात आलेलं आहे? तर युथ अफेअर्स अँड स्पोर्ट्स हे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, ओमन नावाचा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर केरळ राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, let me say it now नावाचं एक पुस्तक आहे, हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर राकेश मारिया असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, सैनिकी प्रशिक्षण देणारी कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग ही संस्था maharashtra मध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर दापोडी पुण्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वाधिक लांबीचा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू कोणत्या ठिकाणांना जोडतो? तर शिवडी ते न्हावा शेवा या ठिकाणी हा जुळून येतो. पुढचा प्रश्न, कोणत्या संघाने एकापेक्षा जास्त T20 विश्वचषक जिंकलेले आहे? तर योग्य उत्तर आहे इंग्लंड. पुढचा प्रश्न, maharashtra राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण बनलेले आहेत? तर सुजाता सौनिक. पुढचा प्रश्न, T20 विश्वचषक 2024 मधील मालिकावीर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर जसप्रीत बुमराह यांना या ठिकाणी T20 विश्वचषक 2024 मधील मालिकावीर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, जगातील एकमेव floating national park Keibul Lamjao हा भारतातील कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मणिपूर राज्यामध्ये. पुढचा प्रश्न, कोणते दल केंद्रीय पोलीस दलामध्ये मोडत नाही? तर ATS. पुढचा प्रश्न, होमगार्ड दलाचे प्रमुख कोण असतात? तर जिल्हा समादेशक अधिकारी. पुढचा प्रश्न, भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार. पुढचा प्रश्न, सध्या बहुचर्चेत असलेली नीट परीक्षा कशासाठी घेतली जाते? तर वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी घेतली जाते. पुढचा प्रश्न, सध्याचे वर्तमानमधील नवीन भारताचे लोकसभा स्पीकर किंवा अध्यक्ष कोण बनले आहेत? तर ओम बिर्ला असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, समृद्धी महामार्ग कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? या ठिकाणी हा प्रश्न या ठिकाणी यायला नाही पाहिजे, अकोला असं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. बाकीचे 4 ऑप्शन जर असतील तर तुम्हाला हा प्रश्न निवडायला सोपं जातो. ठीक आहे, काय हरकत नाही. पुढचा प्रश्न, रॅमन मॅग्सेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत? तर आचार्य विनोबा भावे. पुढचा प्रश्न, तमिळनाडूमध्ये जड वाहनांचा कारखाना कोठे आहे? तर आवडी या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न, वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे? तर या ठिकाणी नीरज चोप्रा नाही, आपला गोल्डन बॉय नीरज चोप्रा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर. पुढचा प्रश्न, GDPच्या प्रमाणामध्ये सर्वात जास्त कर्जबाजारी असणारा देश कोणता आहे? तर जपान. पुढचा प्रश्न, अंमली पदार्थाच्या विरुद्ध दिवस कोणता साजरा करण्यात येतो? तर 26 जूनला. पुढचा प्रश्न, पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय तर चर्चगेट मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न, 2024च्या IPL मध्ये विजेता संघाचा कर्णधार कोण होता? तर श्रेयस अय्यर. मग मला कमेंट करून सांगा 2024चं जे काय IPL झालं पुरुषांचं ते कोणत्या टीमने जिंकलेलं आहे, कोणत्या संघाने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, समर ऑलिम्पिक गेम्स 2024 कोठे होणार आहेत? तर पॅरिस फ्रान्स या ठिकाणी होणार आहे. पुढचा प्रश्न, थॉमस चषक हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? माफ करा, थॉमस चषक हा या ठिकाणी जो काय चषक आहे तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॅडमिंटन. पुढचा प्रश्न, दक्षिण आशियाई क्षत्रिय सहकारी संघटनाचे मुख्यालय कोठे आहे? तर काठमांडू नेपाळ या ठिकाणी. पुढचा प्रश्न, आगरतळा कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर त्रिपुरा राज्याची राजधानी आहे. पुढचा प्रश्न, 96व्या ऑस्कर सोहळा 2024 मध्ये सर्वाधिक 7 पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळालेले आहेत? तर ओपनहायमरला. पुढचा प्रश्न, कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा 2024 कोणी जिंकलेली आहे? तर अर्जेंटिनाने जिंकलं आहे कोलंबियाला हरवून. आणि मिस AI 2024चं विजेतेपद कोणी जिंकलं आहे? तर केंजा जायली असं त्या AIचं नाव आहे. तिसरा प्रश्न लिहून घ्या, लोकसभेचे नवीन सभापती कोण बनले आहेत? तर ओमजी बिर्ला. कितव्या क्रमांकाचे? 17व्या क्रमांकाचे. त्याच्यानंतर प्रश्न लिहून घ्या, लष्कराचे नवीन लष्कर प्रमुख कोण बनले आहेत? उपेंद्र द्विवेदी. कितव्या क्रमांकाचे? 30व्या क्रमांकाचे. पुढचा प्रश्न, लष्कराचे उपलष्कर प्रमुख कोण आहेत? तर NS राजा सुब्रमणी. कितव्या क्रमांकाचे? 47व्या क्रमांकाचे. त्याच्यानंतर लिहून घ्या, हवाई दलाचे प्रमुख कोण आहेत? विवेक राम चौधरी 24व्या क्रमांकाचे. त्यानंतर हवाई दलाचे उपप्रमुख कोण आहेत? अमरप्रीत सिंग. कितव्या क्रमांकाचे? 47व्या क्रमांकाचे. त्याच्यानंतर लिहून घ्या, नौदलाचे प्रमुख कोण आहेत? दिनेश के त्रिपाठी. कितव्या क्रमांकाचे? 26व्या. त्यानंतर लिहून घ्या, नौदल उपप्रमुख कोण आहेत? कृष्णा स्वामीनाथन. कितव्या क्रमांकाचे? 39व्या क्रमांकाचे. ठीक आहे, समजते माझं सांगण्याची पद्धत? ठीक आहे, पुढचा प्रश्न लिहून घ्या. महाराष्ट्रातील जे काही ATS चे प्रमुख बनले आहेत त्यांचं नाव काय? नवल बजाज. विधानसभेचे सभापती कोण आहेत? राहुल नार्वेकर. सरन्यायाधीश कोण आहेत? चीफ जस्टिस ऑफ इंडिया तर DY Chandrachud, Dhananjay Chandrachud. कितव्या क्रमांकाचे? 50व्या क्रमांकाचे. हे जे काही सरन्यायाधीश असतात यांचं रिटायरमेंटचं एज काय असतं, निवृत्तीचं एज काय असतं? तर 65 वय असतं. यांना नियुक्त कोण करतं? तर राष्ट्रपती. आणि हे त्यांचं जे काही रेझिग्नेशन आहे, त्यांचा जो काही राजीनामा आहे ते कोणाकडे देतात? तर राष्ट्रपती यांच्याकडेच. ठीक आहे, पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे जे काही मुख्य न्यायाधीश आहेत त्यांचं नाव काय? देवेंद्र उपाध्याय. ठीक आहे, महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? तर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आहेत या ठिकाणी गृहमंत्री. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? एकनाथ शिंदे. कितव्या क्रमांकाचे? तर 20व्या क्रमांकाचे. गोष्टी समजतात? पुढचा प्रश्न लिहून घ्या. भारतरत्न प्राप्त करणारे 49वे जे काही व्यक्ती आहेत ते कोण आहेत? कर्पुरी ठाकूर. मरणोत्तर भारतरत्न त्यांना देण्यात आला. 50वे भारतरत्न प्राप्त करते कोण आहेत? तर लालकृष्ण अडवाणी. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर लिहून घ्या, पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत महाराष्ट्राच्या? तर सुजाता सौनिक असं त्यांचं नाव आहे. ते 45व्या क्रमांकाच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत महाराष्ट्राच्या. पुढचा प्रश्न, पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला. त्यानंतर महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? तर रमेश बैस 23व्या क्रमांकाचे. त्यानंतर जर तुम्हाला असं विचारलं लोकसभेचे विरोधी पक्षनेता कोण आहेत? तर राहुल गांधी. कितव्या क्रमांकाचे? 12व्या क्रमांकाचे. त्यांचं जे काही या ठिकाणी मतदारसंघ आहे तो कोणता आहे? तर रायबरेली आहे, उत्तर प्रदेश राज्यातील. पुढचा प्रश्न लिहून घ्या, मुंबईचे पोलीस आयुक्त कोण आहेत? विवेक फणसाळकर. त्यानंतर मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? तर देवेन भारती. दिल्ली पोलीस आयुक्त संजय अरोरा. महाराष्ट्राचे वित्तमंत्री अजित पवार. महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयुक्त UPS Madan. केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार कितव्या क्रमांकाचे आहेत? 25व्या क्रमांकाचे. दोन निवडणूक आयुक्त आहेत, ते कोण कोण आहेत? ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू. 28 नंबरचा प्रश्न लिहून घ्या, महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? तर बीरेंद्र सराफ. या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि हे सर्व प्रश्न ऑलरेडी परीक्षेला विचारण्यात आलेले आहेत 7 जुलै 2024 ला. पुढचा प्रश्न, दहशतवादाविरुद्ध महाराष्ट्रातील एक सशस्त्र दल आहे, त्याचं नाव काय ठेवण्यात आलं आहे? तर फोर्स 1.
maharashtra पोलिसांचा स्थापना दिवस 2 जानेवारी 1961. मराठी भाषेची पाणिनी कोणाला म्हटलं जातं? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हटलं जातं. भारताचे लोकपाल कोण आहेत? अजय माणिकराव खानविलकर. महाराष्ट्राचे लोकायुक्त कोण आहेत? VM Kanade. Savitribai Phule यांचा जन्म 3 जानेवारी 1831 नायगाव या ठिकाणी आणि महाराष्ट्रामध्ये यांचा जन्म बालिका दिवस आणि महिला मुक्ती दिवस म्हणून आपण साजरा करतो. त्यानंतर लिहून घ्या, अभिनव बिंद्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? नेमबाजी. त्यानंतर लिहून घ्या, एक लहरे औष्णिक वीज केंद्र कोठे आहे? नाशिकमध्ये. त्यानंतर लिहून घ्या, maharashtra राज्याने दांडपट्ट्याला राज्य शस्त्र म्हणून केव्हा घोषित केलं? तर 19 फेब्रुवारी 2024 ला. त्यानंतर लिहून घ्या, महाराष्ट्राचे जे काही अधिकृत राज्यगीत आहे ते कोणाला घोषित करण्यात आलं? जय जय maharashtra माझा या गीताला. या गाण्याचे मूळ बोल कोणी लिहिले आहेत? तर राजा बडे यांनी. संगीत कोणाचं आहे? श्रीनिवास खळे यांनी दिलं आहे आणि हे गीत लोकगायक कृष्णराव उर्फ शाहीर साबळे यांनी या ठिकाणी गायलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न लिहून घ्या, maharashtra भूषण 2023 कोणाला देण्यात आला? अशोक सराफजी यांना. पहिला कधी दिला? 1996ला. कोणाला दिला? PL Deshpande यांना. लेटेस्ट 2022चा कोणाला देण्यात आला? आप्पासाहेब धर्माधिकारी. त्यानंतर लिहून घ्या, maharashtra भूषण 2024 कोणाला देण्यात आला? डॉक्टर प्रदीप महाजन यांना. त्यानंतर लिहून घ्या, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? राजा राममोहन रॉय आणि देवेंद्रनाथ टागोर यांनी. कधी केली? 1828 मध्ये. त्यानंतर लिहून घ्या, पोलिओची लस कधी विकसित करण्यात आली? 1955 मध्ये. कोणाच्याद्वारे? डॉक्टर जोनास साल्कद्वारे. त्यानंतर लिहून घ्या, पोंगल नावाचे एक फेस्टिवल कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येतो? तर तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत. पुन्हा लिहून घ्या, भंडारदरा धरण कोणत्या नदीवरती आहे? प्रवरा नदीवरती. जमिनीपासून किती उंचीवर आहे? तर जमीन सपाटीपासून 150 मीटर उंचीवर आहे. पुढचा प्रश्न लिहून घ्या, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कुठे आहे? तर हेग, नेदरलँड या ठिकाणी. आणि त्याची स्थापना कधी झाली? 26 जून 1945 ला. पुढचा प्रश्न, तंबाखूमधील धोकादायक रसायनाचं नाव काय आहे? निकोटीन. पुढचा प्रश्न, GST संबंधित असलेली घटना दुरुस्ती, घटना दुरुस्ती 101 क्रमांक कधी लागू झाली GST भारतामध्ये? 1 जुलै 2017ला. GST ची टाईप 3 टाईप आहेत. SGST म्हणजेच स्टेट GST, CGST म्हणजेच सेंट्रल GST आणि IGST म्हणजेच इंटिग्रेटेड GST. कोणत्या समितीने या ठिकाणी हे दाखल केलं होतं? तर विजय केळकर समितीने. पुढचा प्रश्न, लक्षद्वीप बेटे कोणत्या ठिकाणी आहे? तर अरबी समुद्रात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये कोणत्या साहित्यिकाचा जन्म हा मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतात?
तर 27 फेब्रुवारीला आपण मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतो. आणि कोणाच्या जन्मदिवशी? तर ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज असं आपण त्यांना ओळखतो. पुढचा प्रश्न, मलेरिया रोग कशामुळे होतो? तर एनोफिलस, पहा या ठिकाणी इंग्रजीमध्ये सुद्धा आहे, एनोफिलस जातीचा बाधित डास चावण्यामुळे होतो. मोदींची तिसऱ्यांदा शपथ केव्हा झाली? 9 जून 2024ला. पुढचा प्रश्न, अटल सेतूचे उद्घाटन कोणी केलं? तर नरेंद्र मोदींनी. कधी केलं? 12 जानेवारी 2024ला. अटल सेतू यांना कोणकोणते नाव आहेत? मुंबई ट्रान्स हार्बर लिंक असं देखील म्हणता येईल. अधिकृत नाव काय आहे? अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू. लांबी किती आहे? 21.8 किलोमीटर. पुढचा प्रश्न, पहिला वनभूषण पुरस्कार अत्राम पवार यांना, पहिला उद्योगरत्न पुरस्कार रतनजी टाटा यांना. पुढचा प्रश्न, ICC T20 World Cup 2024 विजेता भारताने जिंकला आणि उपविजेता दक्षिण आफ्रिका आहे. त्यानंतर पुढचा लिहून घ्या, पुरुषांचं जे काही IPL झालं 2024 ते कोणी जिंकलं? तर KKR न जिंकलं. कोणाला हरवलं? तर SRH ला हरवलं आहे. अशाच प्रकारे महिला IPL झालं ते कोण जिंकलं? RCB ने जिंकलं. कोणाला हरवून? दिल्ली कॅपिटल्सला हरवून. त्याच्यानंतर IPL 2024 मध्ये ऑरेंज कॅप कोणाकडे आहे? विराट कोहलीकडे. आणि पर्पल कॅप कोणाकडे आहे? हर्षल पटेल यांच्याकडे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, 1 मे 2024 रोजी कितवा maharashtra दिवस आपण साजरा केला आहे? तर 65व्या क्रमांकाचा. पुढचा प्रश्न, लाडकी बहीण योजना किती वयापर्यंत असणार आहे? तर वय वर्ष 21 ते वय वर्ष 65 पर्यंत. लाडकी बहीण योजना केव्हा लॉन्च झाली? 28 जून 2024 ला. प्रतिमहा किती रुपये मिळणार आहेत? तर 1500 रुपये. पुढचा प्रश्न, maharashtra राज्यामध्ये किती टप्प्यामध्ये लोकसभा निवडणूक झाल्या? तर 5 टप्प्यामध्ये. लोकसभा निवडणुकीचा निकाल कधी लागला? तर 4 जून 2024 ला. पुढचा प्रश्न, ICC T20 World Cup 2024 मध्ये मालिकावीर म्हणून कोणाला घोषित करण्यात आलं? जसप्रीत बुमराह यांना. पुढचा प्रश्न, फ्रेंच ओपन 2024 पुरुषांचा जो काही विजेतेपद जिंकलाय ते कोणी जिंकलं आहे? तर कार्लोस अल्काराज यांनी, स्पेनचे आहेत. फ्रेंच ओपन 2024 मध्ये महिलांचं जे काही एकेरीचं विजेतेपद आहे ते कोणी जिंकलं? तर इगा स्विटेक यांनी, पोलंडचे आहेत. पुढचा प्रश्न, 97 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे झालं? तर अमळनेर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, 66वी maharashtra केसरी कुस्ती स्पर्धा कुठे झाली? फुलगाव पुण्यामध्ये झाली. त्याच्यामध्ये विजेता सिकंदर शेख. पाहूया पुढचा प्रश्न, नवीन फौजदारी कायदे अंमलबजावणी केव्हापासून झाली? तर 1 जुलै 2024 पासून. पुढचा प्रश्न, विश्वविजेता आपल्या प्यारा भारतीय संघाला BCCI ने किती कोटी रुपयाचं बक्षीस जाहीर केलं? तर 125 कोटी रुपयाचं. आणि एकट्या maharashtra राज्याने किती दिलं? तर 11 कोटीचं बक्षीस. ठीक आहे. त्यानंतर लिहून घ्या, पहिले CDS कोण होते? तर आपले बिपिनजी रावत. दुसरे कोण आहेत? अनिल चव्हाण. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? अजित डोवाल. उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? TV Ravichandran आणि पवन कुमार. त्यानंतर ब्रिटनचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? Sir Keir Starmer. दक्षिण आफ्रिकाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? Cyril Ramaphosa.
जागतिक पर्यावरण दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? 5 जूनला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मिसाईल मॅन कोणाला म्हटलं जातं? Doctor APJ Abdul Kalam. तुम्हाला वाटत असेल की सर तुम्ही खूपच फास्ट घेतात, बिलकुल नाही. या सर्व गोष्टींची चर्चा आपण ऑलरेडी आपल्या ई बुकमध्ये केली आहे, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये केली आहे. आजचा उद्देश काय, तर तुम्हाला पटा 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 या ठिकाणी लक्षात आलं पाहिजे, या प्रश्नाचं उत्तर हे, या प्रश्नाचं उत्तर हे, आणि लक्षात ठेवायला सुद्धा सोपं जातं. लिहून घ्या पुढचा प्रश्न, कोणत्या कॅप्टनने वर्ल्ड कप जिंकलेलं नाहीये? तर विराट कोहलीने. मग कोणी कोणी जिंकलं? तर कपिल देवच्या वेळेस जिंकलो आहोत, महेंद्रसिंग धोनीच्या वेळेस जिंकलेलो आहोत आणि रोहित शर्माच्या वेळेस या ठिकाणी जिंकलेलो आहोत. त्यानंतर लिहून घ्या, 2022 वर्षाचा फुटबॉल वर्ल्ड कप अर्जेंटिनाने जिंकला. कोणाला हरवून? फ्रान्सला हरवून. मराठी भाषेतील पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र कोणी दिग्दर्शित केला? दादासाहेब फाळके यांनी. कधी प्रसिद्ध केला? 1913ला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 88, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? MS Swaminathan. अजून एक पॉईंट लिहून घ्या, वयाच्या 98 वर्षाच्या वयाच्या या ठिकाणी वर्षी 29 सप्टेंबर 2023 रोजी त्यांचं निधन झालं आणि 2024 मध्ये त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलं आहे. 12वी फेल, 12th fail नावाचा एक चित्रपट आला होता, विधू विनोद चोप्रा हे त्याचे दिग्दर्शक होते. आणि जर असं विचारलं कोणत्या अधिकाऱ्याच्या जीवनावरती हा चित्रपट होता, तर मनोज कुमार शर्मा. पुढचा प्रश्न, विम्बल्डन नावाची एक स्पर्धा असते, ग्लोबली खेळली जाते, ती कशाशी संबंधित आहे? तर टेनिसशी संबंधित आहे. त्यानंतर लिहून घ्या, 96 क्रमांकाचा ऑस्कर पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्तम चित्रपटाचा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर ओपनहायमरला. मराठी भाषा दिवस 27 फेब्रुवारी. समान नागरिक कायदा लागू करणारे पहिले राज्य उत्तराखंड राज्य. भारतीय अंतराळवीरांना अंतराळामध्ये घेऊन जाणाऱ्या इस्रोच्या मिशनचं नाव तर गगनयान. आणि सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा क्रमांक चौथा क्रमांक. अशा प्रकारे शेवटचे 3 प्रश्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रिन्सिपल सेक्रेटरीचं नाव काय आहे? तर PK Mishra किंवा Pramod Kumar Mishra. Statue of Unity कुठे आहे? गुजरातमध्ये. कोणत्या नदीवर? नर्मदा नदीवरती. त्याची उंची किती आहे? 182. कोणाचा हा पुतळा आहे? तर सरदार वल्लभभाई पटेल. त्यांचा जन्मदिवस कधी असतो? 31 मेला. तो दिवस आपण काय साजरा करतो? एकता दिवस, युनिटी डे म्हणून. एवढ्या सगळ्या गोष्टी पटापट लक्षात आल्या पाहिजे. आणि शेवटचा प्रश्न, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? डॉक्टर अरविंद पनगरिया असं त्यांचं नाव आहे. या सर्व गोष्टींचा जो काही डाटा आहे, जे काही आपली 6 महिन्याची PDF आहे, जानेवारी 2024 ते जून 2024, या PDF मध्ये हा सर्व डाटा ऑलरेडी आपण मेन्शन केलेला आहे. या PDF ची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9673058600 या मोबाईल नंबरला तुम्हाला 99 रुपयाचा स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. स्क्रीनशॉट सेंड केल्यानंतर तुम्हाला 10 ते 15 मिनिटांमध्ये या ठिकाणी ही PDF दिली जाईल. याच्यामध्ये तुम्हाला जानेवारी ते जून सेपरेट सेपरेट 150-150 प्रश्नांचा या ठिकाणी वन लाइनर क्वेश्चन सुद्धा मिळणार आहेत. त्याच्यानंतर सेपरेट परीक्षेला येणारे जे काही महत्त्वाचे मुद्दे असतात, जसं की योजना, त्यानंतर या ठिकाणी काय काय विचारले जातात, तर पुरस्कार विचारले जातात, नियुक्त्या विचारल्या जातात, ब्रँड अँबॅसेडर विचारले जातात, राज्य, राजधानी, मुख्यमंत्री, राज्यपाल, विधानसभा सीट, राज्यसभा सीट, लोकसभा सीट, या सर्व गोष्टी या ठिकाणी PDF मध्ये प्रोव्हाइड केलेल्या आहेत.
केंद्रीय मंत्रिमंडळ, maharashtra चं मंत्रिमंडळ हे सुद्धा याच्यामध्ये आहे. नुकतंच झालेलं ICC T20 world कपचे प्रश्न आहेत. त्यानंतर महिला IPL, पुरुष IPL, क्रीडा रिलेटेड प्रश्न, या सर्व गोष्टी याच्यामध्ये आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर या मोबाईल नंबरला 99 रुपये सेंड करा, तुम्हाला PDF या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. बॅक टू बॅक झेरॉक्स मारा आणि मस्तपैकी त्याच्यावरती 1-2 वेळेस, 3 वेळेस, 4 वेळेस रिव्हिजन मारा. ठीक आहे, एका दमात एका श्वासात हा व्हिडिओ या ठिकाणी रेकॉर्ड करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. सर्व गोष्टी समजल्या असतील, व्हिडिओ आवडला असेल. बरेच नाही, 100च्या 100 प्रश्न आपण यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः माझ्या तोंडाने या ठिकाणी रेकॉर्ड केलेले आहेत आणि आजपर्यंत जेवढं शिकवलेलं आहे तेवढं या ठिकाणी या परीक्षेला आपल्याला बघायला मिळालेले आहे. बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी अक्षरशः एक दोघं जण फोनवरती रडले की सर तुम्ही आमच्या आयुष्याला पूर्णपणे कलाटणी दिली आहे, चालू घडामोडीमध्ये असा एकही प्रश्न नाही जो की आमच्याकडून सुटलेला नाहीये, सगळेच्या सगळे प्रश्न आम्ही सोडून आलेलो आहोत. तुमचं मनापासून आभार सर्वांचं, तुमचं देखील माझ्याकडून सुद्धा आभार जे की तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी 7:30 वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवू याच्यावरती जाताना नक्की कमेंट करा. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.